नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून 2024-25 सेशनसाठी इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. या व्यतिरिक्त वेटरनरी सायन्सची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली होती. हॉटेल मॅनेजमेंट, ॲग्री हे सुद्धा प्रवेश जे आहे ते रजिस्ट्रेशन प्रक्रिया याची सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचे इतके कॉल आहेत, बऱ्याचदा आपण माहितीसाठी व्हिडिओ पोस्ट करतो, परंतु पूर्ण व्हिडिओ न पाहता लोक नंबर दिसला की लगेच लावतात, सर हे सांगा, ते सांगा, आणि काम हॅम्पर होतं. विशेष म्हणजे नव्यानं जे मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे SEBCचं, त्याच्या संदर्भात विद्यार्थी व पालकांचे अनेक प्रश्न आहेत. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांकडे अजून डॉक्युमेंट्स उपलब्ध नाही आहेत, काहींनी कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे, व्हॅलिडिटीचा टाकायचं की नाही टाकायचं त्या बाबतीत कन्फ्युजन आहे आणि इतरसुद्धा वेगवेगळ्या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचेसुद्धा अनेक प्रश्न आहेत. अशा सगळ्या प्रश्नांना घेऊन आज सायंकाळी आपण एक लाईव्ह सेशन घेणार आहोत. त्या लाईव्ह सेशनमध्ये जे विद्यार्थ्यांचे प्रश्न येतील, पालकांचे प्रश्न येतील, त्याला आपण त्याच ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण इतका सारा फोनचा फ्लो चालू आहे, एका एका मिनिटाला कॉल येतात. बऱ्याचदा आपण व्हिडिओ पोस्ट केलेले असतात पालकांना व्यवस्थित माहिती देण्यात यावी किंवा व्हावी म्हणून, परंतु खूप साऱ्या ठिकाणी आपले व्हिडिओ व्हायरल होत असल्यामुळं आणि अगदी ग्रामीण भागातले पालक ज्यांना काहीही माहिती नाही त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचतात आणि बऱ्याचदा मग ते नंबर दिसला की नंबर लगेच फोन लावतात. अडचण अशी आहे की प्रत्येक फोन घेणं शक्य होत नाही. आता महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया आपल्याकडे ऑलरेडी भरपूर विद्यार्थी एनरोल आहेत, त्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया करून देणं आमची जबाबदारी आहे, त्यासाठी आम्हाला वेळ देणं बंधनकारक आहे. तर अशा वेळेस हे जे फोन येतात त्यामुळं एकतर प्रत्येकाला व्यवस्थित उत्तरही जात नाही आणि त्यांचं समाधानही होत नाही. म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी आज सायंकाळी 7 वाजता एक लाईव्ह सेशन आपण घेणार आहोत. या लाईव्ह सेशनमध्ये विद्यार्थी व पालकांचे जे काही प्रश्न असतील ते नक्की आपण त्या ठिकाणी त्यांना उत्तर देणार आहोत. सो आपल्यापैकी कुणालाही काही प्रश्न असतील तर आपण कृपया या लाईव्ह सेशनला ऑनलाईन हजर राहा. ऑनलाईन हजर राहिल्यामुळं तुम्हाला तुमचे जे जे काय प्रश्न असतील ते तुम्हाला विचारता येतील आणि त्याला शक्य होईल तेवढ्या प्रश्नांना आज आपण सायंकाळी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो ज्यांचेही प्रश्न आहेत प्लीज आपण ऑनलाईन या, ऑनलाईन विचारा, शक्य होईल तेवढे प्रश्न आपण अटेंड करू. हे महत्त्वाचे अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.